राघवजी, उठा ना, सकाळ झाली आहे. ईशाने हाक मारली. राघव अंथरुणावरच पडून राहतो आणि तिला आपल्या जवळ ओढून घेतो. दोन्ही हातांनी घट्ट मिठी घेतो. काय करता आहात राघवजी? सोडा ना. कोणी येईल आणि आपल्याला असं पाहिलं तर काय वाटेल त्यांना? काय वाटेल कोणाला? मी काही दुसऱ्याच्या बायकोला मिठी मारलेली नाही. स्वतःच्या बायकोवर प्रेम करणं गुन्हा आहे का? नाही, गुन्हा नाही, पण त्यासाठी योग्य वेळ असतो. कुठल्याही वेळी सुरुवात नका करू रोमॅन्सला. घरात तीन नोकर आहेत, आई आहेत. त्यापैकी कोणीही आपल्या रूममध्ये आला तर? कोणी नाही येणार आपल्या रूममध्ये. सगळे नॉक करूनच येतात. राघवजी, माझा मूड अजिबात नाही आहे आत्ता. राघव तिच्या सुंदर चेहऱ्यावरून केस मागे करत म्हणतो. कोणतीच हरकत नाही ईशा, मूड तर मी बनवूनच टाकेन. तू फक्त डोळे बंद कर. नाही, मला खूप काम आहे आणि तुम्हालाही ऑफिससाठी तयार व्हायचंय. सोडा. ईशा त्याला चिमटा काढते आणि त्याच्या मिठीतून सुटते. राघव तिचा हात पकडायला पुढे येतो, पण तेवढ्यात बाजूला ठेवलेल्या घड्याळाचा अलार्म वाजतो आणि राघवचे डोळे उघडतात. अरे बापरे, हे तर स्वप्न होतं. हेमा खोलीत साफसफाई करत असते. इतकं सुंदर स्वप्न होतं, या घड्याळाने सगळं बिघडवलं. कधी खरं होईल कोण जाणे. साहेब, सकाळचे स्वप्न खरी होतात असं म्हणतात. काय सांगतेस हेमा, तुझ्या तोंडात साखर घालावी अशी गोष्ट आहे ही. पण आज इतकी लवकर का साफसफाई करत आहेस माझ्या खोलीत? साहेब, मला आज नातेवाईकाच्या लग्नाला जायचंय म्हणून लवकर साफसफाई करून सुट्टी घ्यायची आहे असं वाटतंय. बरं, ईशा कुठे आहे? मॅडम आपल्यासाठी नाश्ता करत आहेत. हां, ह्याच आल्या. हेमा हे सांगून रूममधून निघून जाते. काही काम होतं का? मी अंघोळ करायला चाललोय, तू कपडे इस्त्री करशील का? ईशा कपाटातून कपडे काढून इस्त्री करायला लागते. राघव बाथरूममधून आवाज देतो, ईशा, टॉवेल देशील का? विसरलो घ्यायला. आले, हे घ्या. ईशा थोडासा दरवाजा उघडून टॉवेल देते, पण तेवढ्यात तिचा पाय घसरतो आणि ती थेट बाथरूममध्ये पडते. राघव तिला सावरतो. ठीक आहेस ना तू? हं. दोघं एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. ईशा, हा जळण्याचा वास कुठून येतोय? मी बाहेर जाऊन बघते. ईशा बाथरूममधून बाहेर येते. ती जी इस्त्री चालू ठेवून गेली होती ती शर्टवर पडली होती. शर्ट जळलेला असतो. जळलेला शर्ट पाहून ईशाच्या डोळ्यात पाणी येतं. राघव बाहेर येतो आणि म्हणतो, ईशा काय जळालं? तुमचा शर्ट. चेहऱ्याकडे बघून हसत म्हणतो, अगं यासाठी रडायला नको. काही झालं नाही, चुकून झालं. एक शर्टच तर आहे, दुसरा इस्त्री कर ना. अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी अश्रू नाही ओतायचे.
चांगलं वाटत नाही. ईशा दुसरा शर्ट इस्त्री करते. हा घ्या, मी किचनमध्ये चालले आहे. राघव तयार होऊन हॉलमध्ये येतो. ईशा खाली मान घालून त्याला नाश्ता देते. नाश्ता झाल्यावर त्याला डब्बा हातात देते. राघव आईच्या पाया पडतो. आई, मी निघतोय. आनंदात जा आणि संध्याकाळी लवकर घरी ये. कायम कामातच राहतोस. लग्न झालंय आता, बायकोला फिरायला घेऊन जा, सिनेमा दाखव, तिच्यासोबत वेळ घालव. ती तुला काही सांगत नाही पण तरी तू समजून घे. हो आई, शक्य असेल तर लवकर येतो. ऑफिसमध्ये खूप काम आहे, तीन अपॉइंटमेंट्स आहेत. ईशाकडे हसत पाहतो आणि ऑफिसकडे निघतो. राघव ऑफिसला गेल्यानंतर ईशा आपल्या खोलीत जाते. बाजूलाच ठेवलेली राघवची छायाचित्र हृदयाशी घट्ट धरून हसत हसत निहाळते आणि भूतकाळात जाते. ऐका भाऊसाहेब, माझं नाव राघव दीक्षित आहे. दिनेश शर्मा यांचं घर कुठे आहे? हे समोरचं, जिथं गर्दी जमलेली आहे. Thank you Bhausaheb, असं म्हणत राघव गर्दीला चिरत एका छोट्याशा घरात जातो, जिथं एक वृद्ध माणूस खूप आजारी अवस्थेत खाटेवर पडलेला असतो. शेवटचे श्वास घेत असतो. तो दुसरा कुणी नसून तोच दिनेश शर्मा असतो. दिनेश खोकत खोकत उठायचा प्रयत्न करतो. सर आपण या. ईशा बेटा, चहा घेऊन ये. नाही, चहा नको, फक्त पाणी आणा. राघव थांबवतच म्हणतो. आपण उठू नका सर, विश्रांती घ्या. ईशा किचनमधून पाणी घेऊन येते आणि राघवला देते आणि बाजूला नजर खाली घालून उभी राहते. खोकत खोकत हात जोडतो. मी इतक्या सन्मानाच्या लायक नाही सर. मी एक शिपाई आणि तुम्ही मला सर म्हणताय. माझ्या या झोपडीत येऊन माझा सन्मान वाढवला. दिनेश सर, आपण माझ्या ऑफिसमध्ये काम करता आणि आपली तब्येत बरी नाही म्हणून तुम्हाला पाहायला येणं माझं कर्तव्य आहे. आणि हे लोक आपले नातेवाईक आहेत का? नाही सर, हे शेजारी आहेत. गरीब माणसाजवळ धन नसेल तर नातेवाईक विचारतही नाहीत. त्यांना भीती असते की मी त्यांच्या डोईवर माझ्या मुलीची जबाबदारी देईल. मला फक्त माझ्या मुलीची चिंता आहे की माझ्यानंतर तिचं काय होईल. माझ्याशिवाय तिचं कोण आहे? काळ फारच वाईट आलाय. स्वतःचेच साथ देत नाहीत तर परक्यांकडून काय अपेक्षा ठेवावी? काही होणार नाही तुम्हाला, मी तुमचा उपचार करीन. नाही सर, आता काही उपयोग नाही. वरून बोलावणं आलंय तर कोणत्याही हकीमाचं औषध चालणार नाही. अधिक जोराने खोकत खोकत रडायला लागतो. राघव म्हणतो, दिनेशजी रडू नका आणि तुम्हाला मुलीची चिंता करण्याची गरज नाही. जर तुम्हाला आणि तिला काही हरकत नसेल तर मी तुमच्या मुलीची काळजी घेईन. तिच्या आयुष्यात कोणतीही कमतरता भासू देणार नाही. मी तुमच्या मुलीशी लग्न करू इच्छितो. हे ऐकताच दिनेश आनंदाने उठण्याचा प्रयत्न करतो, पण राघव त्याला पुन्हा झोपायला सांगतो. ईशा बेटा, इकडे ये. हो पप्पा.
सर, तुम्ही खरोखरच खूप चांगले आहात. माझ्यासाठी तर देवच आहात. तो आपल्या मुलीचा हात राघवच्या हातात देतो आणि हलकीशी हसू देऊन डोळे उघडेच ठेवून कायमचे जातो. ईशाच्या तोंडून एकदम किंकाळी बाहेर पडते. भिंतीवर डोकं आपटत ती म्हणते, पप्पा तुम्ही मला सोडून जाऊ नका. ती फुटून फुटून रडायला लागते. राघव म्हणतो, ईशा स्वतःला सावर. प्रत्येक माणसाला एक दिवस जायचंच आहे. दरवाजावर टकटक करत हेमा म्हणते, मॅडम नाश्ता करून घ्या. ईशा डोळ्यातले अश्रू पुसत राघवचा फोटो परत जागेवर ठेवते. तू चल, मी येते. राघव आपल्या ऑफिसमध्ये बसून मोबाईलमध्ये ईशाचा फोटो पाहत हसतो आणि मागच्या आठवणींना आठवून अचानक हसून टाकतो. दुपारी राघव ऑफिसमध्ये ईशाच्या मागून येतो. ईशाला वाटतं हा मुलगा तिचा पाठलाग करतोय. तुम्ही माझा पाठलाग करत करत इथपर्यंत आलात का? संपूर्ण ऑफिस स्टाफ ईशाकडे पाहून सांगणारच असतो की हा ऑफिसचा बॉस आहे, पण राघव हाताने खूण करून त्यांना थांबवतो आणि फक्त शांतपणे ईशाचं बोलणं ऐकत राहतो. चेहऱ्यावरून तरी तुम्ही बऱ्यापैकी सभ्य वाटता, पण आहात नाही. लाज वाटत नाही का एखाद्या मुलीचा पाठलाग करताना? तेवढ्यात बाथरूममधून ईशाचे वडील बाहेर येतात. राघवला पाहताच म्हणतात, गुड आफ्टरनून सर. हे ऐकून ईशा खूपच गप्प होऊन जाते आणि लाजून आपला अपमान झाल्यासारखं वाटते. सॉरी सर, मला माहिती नव्हतं की तुम्हीच ऑफिसमध्ये आहात. मी तुम्हाला ओळखत नव्हते. It's okay, चूक तुमची नाही. खरं सांगायचं तर मी तुमचा पाठलागच करत होतो. हे ऐकताच ईशासोबत सगळे लोक राघवकडे पाहायला लागतात. अरे गैरसमज करून घेऊ नका, माझा काही वाईट हेतू नव्हता. तुमचा हात पुढं करा. ईशा हात पुढे करते. हा माझा पायजमा आहे, माझ्या आईची शेवटची आठवण. तुम्हाला कुठे सापडली? जिथं तुम्ही गोलगप्पे खात होतात. मलाही गोलगप्पे खूप आवडतात म्हणून मी उतरून आलो होतो. तुम्ही निघत होता तेव्हा माझं लक्ष तुमच्या पायजम्याकडे गेलं. मी लगेच देणार होतो. हाकही मारली होती, पण तुम्ही ऐकलंच नाही म्हणून मी पाठलाग करत राहिलो. वारंवार रस्त्यावर थांबवणं मला योग्य वाटलं नाही. लोक काही वेगळंच समजतील म्हणून. असो, मी तुमचं नाव विचारू शकतो का? My name is Raghav Dikshit. आणि तुमचं? ईशा शर्मा, दिनेश सरांची मुलगी. जेवण आणलंय का? देऊन टाका तुमच्या वडिलांना आणि तुम्ही सगळे तुमच्या कामाला लागा. ईशा निघताना म्हणते, सॉरी सर, आणि पायजमा परत दिल्याबद्दल thank you. आणि ती निघून जाते. तेवढ्यात राघवच्या कॅबिनच्या गेटमधून आवाज येतो, May I come in sir? Raghav ईशाच्या विचारांतून बाहेर येतो. मोबाईल टेबलावर ठेवतो आणि म्हणतो, कमिंग मिस नैना. नैना राघवच्या ऑफिसमध्ये फॅशन डिझायनर आहे. सर, मिस्टर मेहता आले आहेत. तुम्ही अपॉइंटमेंट दिली होती ना?
नैना, त्यांना आत पाठव आणि तू पण ये सोबत. राघव बिझनेसची डील मिस्टर मेहतासोबत फायनल करतो. हातातल्या घड्याळाकडे पाहून म्हणतो, मेहताजींनी तर खूप वेळ घेतला. आईने सांगितलं होतं की लवकर यायला. सात वाजले. असं म्हणत राघव घरी निघतो. आलास? तुला सांगितलं होतं ना लवकर यायला? तुझी वाट पाहत ईशा उपाशी झोपली. जा तिला उठव, घेऊन ये आणि तिला जेवायला घाल. मी झोपायला चालले आहे. थोडा तरी वेळेवर येत जा. तुला माहीत आहे ना ईशा लवकर झोपते. ती हिंदुस्थानी नारी आहे जी पतीच्या आधी जेवत नाही. तिचा विचार तरी कर. आपल्या मनात राघव म्हणतो, मी तर तिचाच विचार दिवसभर करत असतो. सॉरी आई, मी ईशाला आता उठवतो. तुम्ही झोपा, गुड नाईट. राघव खोलीत जातो आणि सगळ्यात आधी बाथरूममध्ये फ्रेश होतो. मग तो झोपलेल्या ईशाजवळ जाऊन बसतो आणि प्रेमाने तिच्या कपाळावर हात ठेवतो. ईशा लगेचच उठून बसते. तुम्ही केव्हा आलात? ती बेडवरून उतरते. आत्ताच आलो. काय केलंय जेवायला? भूक लागलीये. तुमची फेवरेट भाजी कटहल. आईने सांगितलं होतं. तुम्ही बसा, मी गरम गरम पोळ्या करते. ईशा पोळ्या बनवायला किचनमध्ये जाते. राघव जेवणाच्या टेबलवर बसून तिथूनच ईशाकडे पाहत म्हणतो, ईशा, तुला लवकर झोपायची सवय आहे ना? मग तू लवकर जेवून झोपत जा. माझी वाट पाहू नको. कधी कधी तर आजपेक्षाही जास्त उशीर होईल. राघवजी, तुम्ही काय बोलता आहात? जसं तुम्हाला आवडत नाही की मी उपाशी झोपावं, तसं मलासुद्धा आवडत नाही की तुम्ही उपाशी असावं आणि मी जेवून झोपावं. हे ऐकून राघव खूप आनंदी होतो की ईशा त्याच्याबद्दल विचार करते. दोघं जेवण करून त्यांच्या खोलीत जातात. एकाच बेडवर थोडं अंतर ठेवून झोपतात. तिथंच झोपताना ईशा राघवला म्हणते, राघवजी, मला उद्या माझ्या घरी जायचं आहे. जाऊ? मला घरून माझा I D वगैरे आणायचा आहे. लग्नाच्या वेळी काही आणू शकले नाही, फक्त आईबाबांचा फोटो सोडून. अगं का नाही? नक्की जा. खरं तर तुला माझी परवानगी घ्यायची गरजच नाही. तू माझी पत्नी आहेस, गुलाम नाहीस. तुला जिथे जायचंय तिथे जाऊ शकतेस. फक्त एवढं लक्षात ठेव की कुठे जात आहेस ते सांगून जा, कारण आम्हाला तुझी काळजी असते. तू सकाळी तयार हो, मी तुला घेऊन जाईन. फार वेळ लागला नाही तर परत आणेन सुद्धा. हे थोड्या वेळाचं काम आहे राघवजी. पुढच्या सकाळी, आई, मी ईशाला तिच्या घरी घेऊन जातोय. तिला तिचे काही I D documents घ्यायचे आहेत. दोघं एकत्र जात असतात आणि आई नकार देईल असं होऊ शकत नाही. ती हसत हसत परवानगी देते. ठीक आहे, जा. राघव ईशाला घेऊन तिच्या घरी जातो. तो म्हणतो, तुम्ही जाऊन डॉक्युमेंट्स घेऊन या, मी कारमध्येच थांबतो. ईशा घराचं कुलूप उघडते. आपल्या खोलीतल्या लाकडी कपाटातून सगळे कागदपत्र काढते आणि परत कारमध्ये येऊन बसते. इतक्यात त्यांच्या परिसरातले लहान मुलं गाडीसमोर उभे राहतात.
त्यांना पाहून ईशा खूप आनंदित होते. ही तीच मुलं आहेत ज्यांना ईशा लग्नापूर्वी शिकवत असे. मुलं म्हणतात, दीदी तुम्ही आता का नाही येत आम्हाला शिकवायला? दुसरं एक मूल त्याला थांबवतं. मी तुला सांगितलं होतं ना दीदीचं लग्न झालंय आता, त्या आपल्याला शिकवायला नाही येणार. राघव ते ऐकतो आणि म्हणतो, अरे बापरे, हे बाळ तर खूप समजूतदार आहे. इकडे ये बेटा. ते मुलं राघवकडे येतात. माफ कर बेटा, मला माहीत नव्हतं की तुझी दीदी तुला ट्युशन शिकवायची, त्यामुळे आजपासून तुझी दीदी पुन्हा येईल तुम्हाला शिकवायला. मुलं आनंदाने ओरडतात, खरंच दीदी? राघव मग ईशाकडे पाहतो. ईशा, तुम्ही जास्त बोलत नाही माझ्याशी, पण हे तरी सांगू शकला असतात. मी तर आधीच सांगितलं आहे की तुम्ही जिथे जायचं वाटेल तिथे जाऊ शकता. बघा, ही मुलं तुम्हाला किती प्रेम करतात. ईशा थोडी लाजून म्हणते, सॉरी राघवजी, मला वाटलं तुम्ही परवानगी नाही द्याल यासाठी. आणि मुलांनो, तुम्हाला पण सॉरी, मी उद्यापासून नक्की येईन. सगळे मुलं आनंदाने उड्या मारतात. राघव म्हणतो, उद्यापासून का? आजपासूनच शिकवा या मुलांना, त्यांचा सिलेबस पूर्ण करून द्या. तुम्ही यांना पैशांमध्ये शिकवता का? तेवढ्यात एक मूल म्हणतं, नाही दीदी फुकट शिकवतात. वा, इतक्या चांगल्या कामासाठी परवानगी का देणार नाही? यासाठी तर मी आणि आई कधीच नाही म्हणणार. तुम्ही उतरा, मी ड्रायव्हरला पाठवतो की तो तुम्हाला घरी आणेल. आईला फोनवर सांगतो की तुम्ही इथे आहात. हो राघवजी, आणि thank you. Raghav हसतो आणि गाडी सुरू करून निघून जातो. आईला फोन करून सगळी माहिती देतो आणि त्याच्या आईलाही काहीच आक्षेप नसतो. ईशा आपल्या घरात पुन्हा मुलांना शिकवायला लागते. तिच्या घराच्या समोर गीता नावाच्या मैत्रिणीचं घर आहे. ती सध्या सासरहून माहेरी आली आहे. ईशा तिला बघते आणि खूप आनंदित होते. एवढ्या दिवसांनी भेट होणार म्हणून. ठीक आहे मुलांनो, आज इतकंच, पण उद्यापासून दुपारी दोन वाजता या. आजसारखं लवकर नाही. मुलांना पाठवून ईशा गीताकडे जाते. गीताच्या आईला नमस्कार करते. नमस्कार ईशा, कशी आहेस? तुला पाहून वाटतं की तू सासरी सुखी आहे. हो आंटी, तुम्ही कसे आहात? आणि गीता कुठे आहे? मी तिला समोर बघितलं होतं. किती दिवसांनी आली आहे माहेरी. आज तिच्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. माझं अरेंज मॅरेज आहे आणि मी इतकी खुश आहे. गीता तर लव्ह मॅरेज करून किती खुश असेल. कुठे आहे ती? ती तिच्या रूममध्ये आहे, गीताची आई सांगते. ईशा धावत तिच्या रूममध्ये जाते आणि गीताला मिठी मारते. पण गीता वेदनेने ओरडते. ईशा घाबरते आणि विचारते, काय झालं? ती बघते की गीताच्या अंगावर मारझोडीचे जखमांचे निशाण आहेत. ईशा विचारते, हे कसं झालं गीता? गीता आधी काहीच सांगत नाही, पण जेव्हा ईशा तिच्या नावाची शपथ देते तेव्हा गीता सांगते, हे सगळं माझ्या नवऱ्याने, साहिलने केलं आहे. त्यानेच परवा मला मारहाण केली. ईशा चकित होऊन विचारते, काय गीता, साहिल तर तुला खूप प्रेम करायचा, मग त्याने असं तुझ्यासोबत का केलं? मी किती अभिमानाने म्हणायचे की साहिल इतर पुरुषांसारखा नाहीये, शरीरावर प्रेम करणारा नाही, तो सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. पण लग्नानंतर समजलं सगळे मुलं एकसारखेच असतात. होय ईशा, साहिल खूप प्रेम करायचा, पण आता नाही. आता त्याचे प्रेम कुणी दुसरी आहे. मी फक्त नावाची पत्नी आहे आणि त्याची सर्वात मोठी चूक. खरं सांगायचं झालं तर त्याने मला नाही, माझ्या सौंदर्यावर प्रेम केलं. त्याचे प्रेम सौंदर्यापासून सुरू झाले आणि पलंगावर संपले. लग्न झालं तरी दुसऱ्या मुलींचे स्वप्न पाहतो. परवा मी त्याला पार्कमध्ये रंगेहात पकडलं जेव्हा मी भाजी आणायला गेले होते आणि घरी येऊन विचारलं तर म्हणतो तुझ्याशी लग्न करणं माझी सर्वात मोठी चूक होती. जेव्हा ही गोष्ट मी सासू सासऱ्यांना सांगितली तेव्हा त्यांनीही काही बोलले नाही. उलट मलाच दोष द्यायला लागले की कदाचित तू साहिलची नीट काळजी घेतली नसेल म्हणून तो बाहेरचं बघतोय. पण मला माहीत आहे रोज तो जे अत्याचार करतोय ते खूप वेदनादायक आहे. खरं तर साहिल अशा पुरुषांपैकी एक आहे जे स्त्रियांना आपल्या प्रेमाची चप्पल समजतात आणि बायकांना भोग्य वस्तू. मी त्यांना विनंती केली की तू ती मुलगी सोड, माझं आयुष्य खराब करू नकोस. पण तो भडकला, म्हणाला आपली औकात विसरू नकोस आणि मला मारहाण केली. म्हणून मी इथे आईच्या घरी आले आहे, कारण आता तिथं राहायचं नाही. तेवढ्यात ईशाच्या मोबाईलवर ड्रायव्हरचा फोन येतो की तो गाडी घेऊन आलेला आहे तिला घरी घेऊन जायला. बरं गीता, उद्या बोलू. मी रोज मुलांना शिकवायला इथे येईनच. सध्या जावं लागेल, ड्रायव्हर आलाय. स्वतःची काळजी घे. ईशा गाडीत बसते आणि घरी निघते. संपूर्ण रस्ताभर ती गीताबद्दल विचार करत राहते आणि मनात एक प्रश्न घर करून बसतो, खरंच का सगळे पुरुष सारखेच असतात? गीताची गोष्ट ऐकून ईशा थोडी घाबरलेली असते. विचार करते, ईशाचे लव्ह मॅरेज होती. साहिलला ती आधीपासूनच ओळखत होती, तरीही त्याचं खरं रूप ओळखू शकले नाही. माझा तर अरेंज मॅरेज आहे आणि ज्या परिस्थितीतून झालं त्यामध्ये पप्पांनी वचन दिलं आणि मी त्यासाठी हो म्हटलं. राघवजी मला आधार देतात, पण कधी हेच माझ्यावर हक्क दाखवायला लागले तर? माझ्या मनात तर कधी हो तर कधी नाही. शेवटी मी ठरवलं, सध्या तर काही नाही, जेव्हा काही होईल तेव्हा पाहू. असं लगेचच राघवजीसारख्या व्यक्तीबद्दल मत कसं बनवू? मॅडम घर आलं, ड्रायव्हर म्हणतो. ईशा गाडीतून खाली उतरते. ईशा आलीस का गं मुली? आई म्हणते. आई, काही काम होतं का तुमचं? सॉरी, उशीर झाला, ते मी मुलांना शिकवत होते ना.
हो, मला माहीत आहे, राघवने सांगितलं, आणि मला काहीच हरकत नाही. बरं, आता जेवण करून घे, सकाळपासून काही खाल्लं नसेल. नाही आई, भूक नाही, थोडा आराम करते, असं म्हणत ईशा आपल्या खोलीत जाते. ठीक आहे, जा. ईशाचा उरलेला संपूर्ण दिवस गीताबद्दल विचार करत जातो. रात्रीही बिछाण्यावर ती तळमळत राहते. बऱ्याच वेळाने तिला झोप लागते. सकाळी ती आरशासमोर उभी राहून केस विंचरत असते. तेवढ्यात राघव मागून येतो आणि तिच्या कमरेत हात घालतो. ईशा घाबरते आणि राघवला स्वतःपासून दूर ढकलते. काय करताय राघवजी? ती चिडून विचारते. राघव म्हणतो, काय करतोय? तेच तर करतोय जे एक पती आपल्या पत्नीशी करतो. यात काय चुकीचं आहे? तुला स्पर्श करण्याचा हक्क आहे मला. शेवटी मी तुझा नवरा आहे. राघवजी, शुद्धीवर या. तुम्ही दारू प्यायलात का? दूर व्हा, नाहीतर मी आवाज करेन. ईशा, आवाज करून काही उपयोग नाही होणार. हे माझं घर आहे आणि नवरा बायकोच्या गोष्टीत आई काही करू शकणार नाही. बरं होईल की आपण आपलं नातं पुढे नेऊ. नाही राघवजी, तुम्ही असं करू शकत नाही, असं म्हणत ती उठते. पण राघव तिचा हात धरून पुन्हा पलंगावर खेचतो. त्यामुळे ईशाच्या तोंडून अचानक एक किंकाळी निघते आणि तिची झोपेतून अचानक जाग येते. तिच्यासोबत झोपलेला राघवही उठतो. ईशा घामाघूम असते. केस मागे करत स्वतःशीच म्हणते, हे बापरे, स्वप्न होतं. ईशा, काय झालं? राघव तिला पाणी देत विचारतो. काही नाही राघवजी, तुम्हाला जागं केलं, माफ करा. एक स्वप्न पाहिलं. कसलं स्वप्न पाहिलं ईशा, की तू इतकी घाबरलीस? सांग ना मला. राहू द्या ना राघवजी, सांगून काय उपयोग? स्वप्न खरी थोडीच असतात. माहीत आहे मला, पण स्वप्न कधीतरी आपल्याच आयुष्याशी संबंधित असतात. काहीतरी आहे तुमच्या मनात म्हणून अशा दृश्यांनी त्रास होतोय. मला चांगलं वाटत नाही. काहीतरी खरंच त्रास देतोय का? सांग ना. जर शक्य असेल तर मी मदत करेल. तेव्हा ईशा खरी गोष्ट सांगते, पण स्वतःचं स्वप्न नाही तर गीताबद्दलच स्वप्न सांगते. स्वतःचं स्वप्न तर ती सांगत नाही, कारण तिला वाटतं राघवजी काय विचार करतील माझ्याबद्दल, मी त्यांच्याबद्दल अशा कल्पना करते. राघवजी, मी स्वप्नात पाहिलं की माझ्या मैत्रिणीने गीताने आत्महत्या केली, त्यामुळेच मी घाबरले. पण ईशा, तुमची मैत्रीण आत्महत्या का करेल? तिला काही प्रॉब्लेम आहे का? राघव पलंगावर उठून बसतो. मग म्हणतो, ईशा नीट सांग, तुझ्या मनात काहीतरी आहे म्हणूनच हे सगळं चाललंय आणि मला तुझी काळजी वाटते. जर खरंच काही प्रॉब्लेम असेल तर आपण मिळून गीताची मदत करू. तेव्हा ईशा सगळी खरी गोष्ट सांगते. सर्व गोष्ट ऐकून राघव एक वेळी एकदम शांत होतो आणि आपले हात जोडतो. वर बघून म्हणतो. तर ईशा त्याला असं वागण्याचं कारण विचारते. राघवजी, कुठे हरवलात तुम्ही आणि हे काय करताय हात जोडून? ईशा, मी प्रार्थना करत आहे की श्रीकृष्ण भगवान तुम्ही पुन्हा पृथ्वीवर अवतार घ्या. प्रेम धोक्यात आहे. लोकांना प्रेमाची परिभाषा शिकवायला या, नाहीतर या जगाचा विनाश निश्चित आहे.
खरंच राघवजी, तुम्ही हे बिलकुल योग्य सांगितलं. ईशा खरंच गीतासोबत खूप वाईट होत आहे. साहिलसारखे लोकच प्रेमाला बदनाम करतात, प्रेमाचं नाव घेऊन बलात्कार करतात. छी, अशा माणसासोबत राहण्यापेक्षा घटस्फोट घेऊन वेगळं होणं चांगलं. माझेही असेच काहीसे विचार आहेत राघवजी. तरीही ईशा, रात्री उशीर झाला आहे, आता झोपा. आणि चांगलं आहे की तुम्ही तुमच्या मैत्रिणीची एवढी काळजी करता, पण इतकी काळजीही करू नका की त्याचा वाईट परिणाम तुमच्या मनावर पडेल. कायम मानसिक ताण ठेवणं ठीक नाही. प्रत्येक वेळी विचार करू नका. झोपा. दोघे परत बेडवर जाऊन लेटतात. एकमेकांकडे पाहत आणि डोळे बंद करून झोपण्याचा प्रयत्न करतात. पण ईशा काही वेळाने डोळे उघडते. राघवही जागा होतो. तोही डोळे उघडतो. तर ईशा म्हणते, राघवजी, तुम्ही मला झोपायला सांगताय आणि स्वतः जागे आहात. तर तुम्ही कुठे झोपलात मॅडमजी? तुम्ही तर जागे आहात. हसत राघव म्हणतो, माझ्या झोपेचं काही नाही, पण तुम्ही झोपा. तुम्हाला ऑफिसला जायचं आहे ना? नाही, मला देखील झोप येत नाही. चला, जोपर्यंत झोप येत नाही तोपर्यंत आपल्याला एकमेकांबद्दल जाणून घेऊया. कधी आपण उघडपणे बोललो नाही, त्यामुळे आपल्याला एकमेकांविषयी काही माहिती नाही. तर बोला. ठीक आहे राघवजी, पण प्रश्न आधी मी विचारेन. बिलकुल, लेडीज फर्स्ट. तुम्हाला काय खायला आवडतं? ते तर आईकडून कळालं असेल. आणि अजून काही? तुमच्याबद्दल मला माहिती आहे की मला पाणीपुरी खूप आवडतात. मी सर्व काही खाऊ शकते, कारले ते टिंडे. पण तुम्ही काय सांगाल? तुमच्या हॉबीज काय आहेत? माझ्या hobbies singing, book reading, cricket आणि कधी वेळ मिळाला तर कुकिंग पण करतो. पण ऑफिसमध्ये वेळ मिळत नाही. तुमचा आणि माझा हॉबी एकसारखी आहे. मला देखील सिंगिंग, बुक रीडिंग आणि क्रिकेट आवडतं. कॉलेजमध्ये सिंगिंगमध्ये फर्स्ट प्राईज मिळाला होता. पण तुम्हाला कुकिंगची आवड आहे? हो. त्यात काय वाईट आहे? आता कामामध्ये देखील नाव असतं. काय हे काम माणसांनी करावं आणि हे काम स्त्रियांनी? तुम्हालाही क्रिकेट आवडतं? मी ऐकलं आहे की मुलींना क्रिकेट फार आवडत नाही, पण तुम्हाला आवडतं. नाही राघवजी, माझं सांगण्याचं हेच कारण नाही होतं. हसत, मला माहीत आहे ईशा, तुम्ही असंच सांगत आहात. दोघे रात्री बोलत बोलत झोपतात. सकाळी ईशाचे डोळे उघडतात आणि अंघोळ करून पूजा करून घरात चारही बाजूला अगरबत्तीचा धूर पसरवून ती स्वयंपाकघरात जाते. नाश्ता बनवताना स्वयंपाकघराच्या गेटमधून सगळा हॉल दिसतो. ईशाची सासू हॉलमध्ये बसून बातम्या पाहत असते आणि हेमा घरात झाडू पोछा करून स्वयंपाकघरात डेटॉलने हात धुवून सांगते, ईशा, चहा झाला असेल तर मला दे, मी राघवला चहा देऊन येते. नाही हेमा, चहा अजून झाला नाही, मी देईन होईल तेव्हा. राघवजी अजून झोपत आहेत.
ईशाचे हे शब्द ऐकून बाहेर बसलेला सासू आणि हेमा ईशाकडे पाहत असतात. आश्चर्यचकित होतात की ईशा पहिल्यांदाच सांगत आहे की ती राघवला चहा देईल. नेहमी हेमा देऊन जात होती. दोघे ईशाकडे बघून मनात हसतात. मग हेमा म्हणते, ईशा, ही वेळ राघवच्या तयार होण्याची आहे, त्यांना ऑफिससाठी उशीर होईल. तर ईशा म्हणते, तर काय, आज उशीर होईल, कोण त्यांना स्वतःच्या ऑफिसमध्ये ओरडणार आहे? राघवची आई दोघांची चर्चा ऐकून हसत आणि हेमाकडून जवळ घेते. हेमा, इथे ये आणि माडीला सांग की घराच्या बागेतून फुलं तोडून एक गुलदस्ता तयार करून दे. जी मालकीण आत्ता आणते. थोड्या वेळात हेमा माळीपासून गुलदस्ता बनवून आणते. हा घ्या मालकीण, गुलदस्ता सुंदर बनवला आहे ना? हो, खूप सुंदर आहे. जा ईशाला दे आणि तिच्या रूममध्ये सजवू दे. आवाज देत, ईशा, नाश्ता हेमाकडून करून घे. तू तुझ्या रूममध्ये हे फुलं ठेव. पण का आई? ठीक आहे, आणा. हेमा, तुम्ही नाश्ता बघा. फुलं ईशा तिच्या रूममध्ये फुलदाणीत सजवते. राघव अजूनही झोपलेला असतो. ईशा त्याच्याजवळ जाऊन बसते. यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.